प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हा सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, काल केंद्रीय मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा राष्ट्रपती भवन येथे संपन्न झाला. नवीन सरकार स्थानपन्न झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाला पुढील कार्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. आणि ह्या तिसऱ्या टर्ममध्ये समाजाच्या उत्थानासाठी, समाजाच्या विकासासाठी हे सर्व मंत्रिमंडळ काम करेल आणि देशाची प्रगती आणि विकास होईल अशी आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. मित्रांनो, शपथविधी सोहळा पार पडला. पद आणि गोपनीयतेची शपथ मंत्रिमंडळातल्या सर्व सन्माननीय खासदारांनी घेतली. तेव्हा मला शपथ ह्या शब्दाचा चिकित्सा करावी, त्याची परिभाषा तपासावी, त्याच्या मागची वस्तुस्थिती पाहावी, त्याची वस्तुस्थिती वस्तुस्थिती निहाळावी आणि त्यातला खरेपणा थोडासा तपासावा, ह्या उद्देशाने आज मी हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, आम्ही लहानपणी किंवा आपण सर्वच जण लहानपणी कुठली गोष्ट झाली तर त्या गोष्टीची विश्वसनीयता तपासण्यासाठी, त्याचा खरेपणा हा प्रकट करण्यासाठी, हा खरेपणा समोरच्या व्यक्तीला समजून सांगण्यासाठी आपण काय म्हणायचं तुम्हाला ठाऊक आहे? हो, बरोबर आहे, आई शपथ. म्हणजे कुठलीही गोष्ट खरेपणा सिद्ध करण्यासाठी आपण गळ्याला हात लावायचा आणि म्हणायचं आई शपथ, घेतली शपथ, आई शपथ. आणि आई शपथ म्हटलं तर त्या व्यक्तीने जो उद्गार काढले, जे म्हटलंय ते किती खरं आहे, स्वच्छ आहे याची खात्री समोरच्या व्यक्तीला पटायची. आणि म्हणून कुठल्याही गोष्टीची विश्वसनीयता सांगत असताना, समोरच्या व्यक्तीचा विश्व विश्वसनीयता समजून सांगत असताना आपण काय म्हणतो? घे बरं शपथ, कुणाची घेतो शपथ, ठेव माझ्या माझ्या डोक्यावर हात आणि घे शपथ. तर ही शपथ फार पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि या शपथेमध्ये विश्वसनीयता समाजाची व्यक्तिगत सार्वजनिक जीवनातली विश्वसनीयता ह्या शपथेमध्ये गुंतलेली आहे. आपण वचनबद्ध होतो, प्रतिबद्ध होतो, प्रतिबद्धता असते आपली एखाद्या विषयाच्या अनुषंगानं की मी हे काम अगदी प्रामाणिकपणे करेल, मला स्वतःला मी प्रतिबंधित करत आहे, मी स्वतःला विश्वास देतो, मी तुम्हाला विश्वास देतो की हे येणारं हे काम आहे, माझं जे कर्तव्यनिष्ठता आहे ही मी प्रामाणिकपणे पार पाडेल. आणि त्याची त्याचा विश्वास देण्यासाठी आपण काय घेतो तर शपथ घेतो. मग शपथ ही कुटुंबात घेतली जाते, व्यक्तिगत आयुष्यात घेतली जाते, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनात घेतली जाते आणि हल्ली प्रशासनामध्ये, शासनामध्ये सर्वत्र ही शपथ घेतली जाते. आणि शपथेनुसार मी कथन करतो असं आपण कायदेमंडळात म्हणतो, एखाद्या न्यायनिवाड्यामध्ये म्हणतो, एखादा गुन्हेगार म्हणतो, न्यायमूर्ती म्हणतो आणि प्रत्येकजण ह्या ठिकाणी आपली भूमिका कशी स्वच्छ आहे, चांगली आहे, खरी आहे ही सांगत असताना काय म्हणतो, मी शपथ घेतो की, म्हणजे मी खरं सांगतो की माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा, मी खरे बोलतोय. आणि ती खरेपणा स्पष्ट करण्यासाठी मी शपथ घेतो. आणि लहान मुलं खेळत असताना जर तुम्ही निहाळत असेल, पाहिलं असेल, खेळामध्ये चिटिंग होते आणि मग ती चिटिंग झाल्यानंतर समोरचा खेळाडू म्हणतो, अरे तू तर चिटिंग केली. तसं तो खेळाडू काय म्हणतो, नाही रे नाही, आई शपथ मी चिटिंग केली नाही. तर ही लहानपणापासून आपण घेत असलेली आईची शपथ आणि नंतर आपण घेत असलेले मंत्रिमंडळाची शपथ, कायदेमंडळातली शपथ, सार्वजनिक व्यवहारातली शपथ आणि आता व्यावहारिक जग आहे, व्यवसाय करत असताना, व्यवहार करत असताना त्याच्या विश्वसनीयतेसाठी आज सुद्धा आपण सगळेजण प्रतिबद्धता म्हणून शपथ घेतो. आणि मग हे शपथेचं मानवी जीवनात फार महत्त्वाचं स्थान आहे. शासन आणि प्रशासनामध्ये मोठं स्थान आहे, न्यायनिवाड्यामध्ये सुद्धा फार मोठं स्थान आहे. आणि जो आपण व्यापार करतो, व्यवसाय करतो, त्यामध्ये सुद्धा त्या व्यावहारिक जगामध्ये ह्या शपथेचं एक वेगळं स्थान आहे. म्हणून मी शपथ घेतो की असं जेव्हा माणूस उद्गारतो तेव्हा त्याची कटिबद्धता आणि प्रतिबद्धता लक्षात येते. आणि म्हणून ह्या शपथेवरती, शपथेवर शपथ आणि पुन्हा एकदा शपथ आणि सर्वजण घेतात शपथ, या शपथेमुळे समाजामध्ये विश्वासार्हता वाढीस लागली पाहिजे, एकमेकांबद्दल विश्वासार्हता निर्माण झाली पाहिजे आणि समाजामध्ये खरेपणा हा निर्माण झाला पाहिजे, असं मला या शपथेच्या अनुषंगानं वाटतं. आणि म्हणून आपल्या प्रेक्षकांना सुद्धा न्यायपूर्ण वागण्यासाठी, सस्तक बुद्धीने वागण्यासाठी, आपली सद्विवेक बुद्धी शाबूत ठेवून जगण्या वागण्यासाठी, समाजामध्ये निष्ठेनं जगण्या वागण्यासाठी, व्यावहारिक जगात जगण्या वागण्यासाठी आपण सर्वजण सुद्धा शपथ घेऊ शकतो. आणि या शपथेमुळे सामाजिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये जर चांगलं वातावरण निर्माण झालं तर ते आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी हे गरजेचं आहे. म्हणून राजकारण्यांनी शपथ घ्यावी, समाजकारण्यांनी शपथ घ्यावी, व्यापाऱ्यांनी शपथ घ्यावी, इथल्या प्रत्येक समाज घटकांनी शपथ घ्यावी. आणि या शपथेमुळे आपली सामाजिक विश्वसनीयता, कौटुंबिक व्यक्तिगत विश्वसनीयता ही वाढायच लागावी. अशा पद्धतीची शपथ तुम्ही, आम्ही, आपण सर्वजण घेऊया आणि प्रतिबद्धता करूया, कटिबद्धता करूया आणि एकमेकांना शपथ देऊन विश्वास देऊया. अशाच पद्धतीचा विश्वास या व्हिडिओच्या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीचे चांगले विषयाच्या अनुषंगानं मी आपलं प्रबोधन करेल, समाज प्रबोधन करेल, जनजागृती करेल, अशी मी सुद्धा घेतो शपथ. प्रेक्षकांनो, तुम्ही सुद्धा घ्या शपथ. अशी आहे ही शपथ. मित्रांनो, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीच्या मोटिवेशनल व्हिडिओसाठी आपण माझं चॅनल सबस्क्राईब करावं, शेअर करावं, अशी तुम्हाला शपथ. धन्यवाद.